ASTHA FOUNDATION संचलित आस्था रोटी बँकतर्फे शिक्षक दिनानिमित्त ज्ञान, नेतृत्व आणि सेवेचं व्रत जोपासणाऱ्या नऊ शिक्षकांचा सन्मान करण्यात आला.
ASTHA FOUNDATION संचलित आस्था रोटी बँकेतर्फे शिक्षक दिनानिमित्त नऊ शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. त्यांना सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, मानाचा फेटा आणि मोत्यांचा हार देऊन गौरवण्यात आलं. तसंच आउट ऑफ बॉक्स कार्य करणाऱ्या तीन शाळांनाही पुरस्कारानं गौरवण्यात आलं. सन्मानित शिक्षक याप्रमाणे: मिलिंद खोबरे, वैभव परिचारक, सचिन लांडगे, मीरा कमळे, सुरेखा कांबळे, भीमराया बिराजदार, शंकर म्हमाणे, सविता ओहोळ आणि रेवती जागते. पुरस्कृत शाळा: लक्ष्मीबाई किर्लोस्कर प्राथमिक शाळा, मुख्याध्यापिका Jayashree Rathod. Stepping stone pre school, मुख्याध्यापिका सविता ठोंबरे. श्री हिंगुलांबिका प्राथमिक शाळा, मुख्याध्यापक प्रमोद हंचाटे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपमुख्यमंत्री कार्यालयाचे विशेष कार्यकारी अधिकारी मंगेश चिवटे उपस्थित होते. तसंच सिव्हिल हॉस्पिटलचे अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर, राघवेंद्र सोमशेट्टी, आस्था रोटी बँकेचे मार्गदर्शक राजू हौशेट्टी, गुरुनाथ निंबाळे, अमित कांबळे, राम क्षीरसागर, दिलीप चौगुले, देवसाधना प्रतिष्ठानचे प्रमुख किरण सोनटक्के, बापूसाहेब अडसूळ यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, पुष्कर पुकाळे, अविनाश माचरला, ज्योत्स्ना सोलापूरकर, संगीता छंचुरे, सुरेखा पाटील, सविता जोशी, विद्या सिंगम, विजयालक्ष्मी सिंदगी, प्रकाश डोंगरे, सचिन गायकवाड, विनोद भोसले, अनिता तालिकोटी, यास्मिन बागवान आणि विजय छंचुरे यांचं सहकार्य लाभलं. सूत्रसंचालन छाया गंगणे यांनी तर आभार प्रदर्शन श्रद्धा अध्यापक यांनी केलं.
आणि शिक्षकांचा सत्कार करणे ही काळाची गरज आहे. ते अत्यंत मोलाचं कार्य आहे आणि त्यांना त्यांच्या कार्याची पावती देणं हे प्रत्येक सुज्ञ नागरिकाचं कर्तव्य आहे, असं मी मनापासून तुम्हाला सांगू इच्छितो. माझे वडील मुख्याध्यापक होते, ते शिक्षक होते. त्यांनी जे मला घडवलं, आज माझ्या घरा घरामध्ये पंचवीस एम डी एम एस असर आहेत, पंचवीस एम डी एम एस आहेत आणि तीन डेंटिस्ट आहेत आणि दोन एम दोन एम डी एस आणि पंचवीस एम डी एम एस त्या एका व्यक्तीने घडवली. एवढी पॉवर एका शिक्षकामध्ये असू शकते. तर मी तुम्हा सर्वांना नमन करतो. तुम्ही कुठेही काम करत असाल, प्राथमिक प्री स्कूल असेल, प्रायमरी स्कूल असेल, हायर सेकंडरी असेल, ज्युनियर कॉलेज असेल, सिनियर कॉलेज असेल, अगदी मनापासून पुढे घड पुढची पिढी घडवा.
आणि आस्था फाउंडेशननं मी ब्रेल टीचर आहे, ही ब्लाइंड स्कूलची टीचर आहे. तर शिक्षक पुरस्कार हा मला पहिल्यांदाच फाउंडेशनकडून मिळालेला आहे. तर मी त्यांची खूप खूप आभारी आहे. आणि मी माझ्या मुलांना ब्रेल लिपीमधून शिक्षण देते आणि तसंच त्याला आल त्यांना आलेल्या अडचणी पण दूर करते.